काय म्हणतो? वहिनी लयच बरं दिसते तुझी र, म्हणजे तुझ्या भावाची बायको म्हणलं. नाही हो, मनात तिसरं आणशील पुन्हा. बसलोय घरासमोर आपल्या. नाही नाही, रोजच्या ठेप्याला. हा. हम्म? नाही हो, तसं काय. बघू, झालं तर नाही तर नाही. नाही ठेवू का? अयो बाबो, आज तर कर मलाच मला कर म्हणा रावाज. ओय ओय, अंगा पाणी येतंय ना,
काय मग येऊ दे की मग.
येऊन दे की मग.
काय
मग नीट माणसं बघ ना जरा.
ए, तुझ्या अंगावर नाही पाणी आलं.
हा, मला माहिती ना कशाचा गुस्सा आहे तुला ती कयाचा म्हणजे नको लावू बोलायला स्पष्ट.
काय कायचा काय नको लावू, तू येडायस का रे?
तू येडीस
गा बस.
घे बस, असल्या उभा किती करीन मी.
काय म्हणलास?
काय नाही.
काय म्हणलास रे तू?
अरे असल्या म्हणलं म्हणजे अशा गाड्या बिड्या अशा किती उभा करेल.
गाडीचा विषय चालला होता. तू लय वेळ झालं बघायला लागले, लय बघायला तिकडं.
तूच बघा ती चोरून चोरून. तुला का नवरा नाही होय माया लाईन हाणती.
हो, तुला लाज वाटते का? अरे तू काय येडायस का रे?
मग हे जरा कवळं किरळ लेकरू दिसतोय, त्याला नजर लागल, ते विचार करावा.
काय
लाईन हाणती बसल्या बसल्या.
अरे काय तुला लाज बीज आहे का नाही? अरे माझं लग्न झालेलं आहे ना.
मला लाज आहे तुझ्यासारखी सोडलेलं नाही म्या.
मग तू इथं कशाला बसतो? तू जा ना तिकडं, जिथं जायचं तिथं.
अरे माझं घर आहे, मी तर दारात बसलोय.
मग माझ्या दारात काय करतो इथं?
हा, दारात काय करतो हानती लाईन बसल्या बसल्या दर दिवस येऊन तिथं नवरा सांगतो.
येऊ दे त्यांना बी. नाही तुला डोक्यात दगड घालायला लावलंच बघ. तू काय इथं बघत असतो मग?
कधी बघितलं म्या?
काय किती वेळ झालं माझ्याकडे बघायलास?
बरं थांब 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 थांब, तू म्हणती बघितलं हा? तुला बघितल्याशिवाय कळलं का म्या तुला बघितलंय म्हणून?
हा मग मग तू कशाला बघतोस?
तू मला सांग, तू म्हणती बघतो, तू बघितल्याशिवाय तुला कळलं का?
तोंड खवळायला लावू नको. जा तुला जिथं जायचंय तिथं, इकडे नको बसत जाऊ.
हा, नाही तर काय करशील? हा, इथं नको बस जाऊ, मी सांगणार गल्लीत.
उद्यापासून इथं दिसलं नाही पाहिजे बघ. काय सांगणार?
मग एक लाईन हाणत होती.
काय सांगणार तुला? मी सांगेल बरं का, मी ग्लास घालीत असे डोक्यात, नाटक करू नको.
ग्लास घालत असतो तुला मागात पडन ग्लास घातल्या.
काय काय महागात पडन? हा जा, जे पडन ते पडन.
हा, नवरा असून माझ्या लाईन हाणती.
काय अरे तू काय येडायस कर, तुला लाज वाटत नाही?
अरे लाजच कशाची, म्हणजे खरं ती बोलल्यावर कुणाला राग येईन?
तू बघतोस का मी बघते?
मला सांग, तू बघितली सो तुला कळलं का?
हा
तू कशाला इथं बसून कुणाला म्हणलास लय वहिनी भारी दिसती, कुणाला म्हणायलास?
एक फोटो आला ते मला व्हॉट्सअपला मित्राच्या भावाच्या बायकोची, ती म्हणलं मी लय भारी दिसते वहिनी.
मग इकडे कशाला बघतोस? फोन मध्येच घालायचे आणि डोळ्यात जेवढे आहेत तेवढे.
मग डोळे याच्यातच का चोरून पार लेकरू वाळून टाकलंय. तो लग्न झालंय तरी चोरून चोरून लाईन आणती.
अरे तुला लाज बीज वाटते का नाही रे? अरे माझं लग्न झालेलं नाही, काय कसं बोलतोस?
टाकलं ना मला वाळून तर दिवस चोरून चोरून लाईन हाणू हाणू. तो नवरा मारणार लाईन.
लय देखना दिवस तू तुझ्याकडे बघायला का मला काय नवरा नाही काय?
अशा गल्लीतल्या माग लागतात माग.
म्हणूनच इथं बसायलाच मागं लागतात तुझ्या, माहिती आहे आम्हाला. ए तू जाय बरं इथून.
आणि तुझ्यासारख्या अशा आंटी तर किती बी पळत यात.
आंटी बंडी बंडू डोक्यात ग्लास घालीत असेल, नाटक करू नको आता.
तू घालून बघ बरं, कशाला मग लाईन हाणत असतीस?
घालून तर बघ. तुला कसं डोकं कसं नाही रे तुला?
मग डोकं नाही तर काय दगड आहे काय?
दगडच आहे.
हा नाही जाणार.
जाय बरं इथून तू.
तुझ्या का बापाच जागा आहे का?
आणि तुझ्या बापाची जागा आहे काय?
मग हे मग घर इथं माझी जागा,
तू घर तिथं आहे तिथं जाय, इथं नाही तर माझं घर आहे.
ही सामायिक जागा आहे, सामायिक.
काय सामायिक जागा आहे काय?
मग तुझ्या नवऱ्याने घर घेताना आम्ही जागा घेताना सामायिक घेतलेली आहे.
हो समय घेतलाय असं पण दुसऱ्यांच्या बायकोकडे लक्ष द्यायचंय काय?
म्हणजे बावकीच्यावर बावकी साधायला लागली तू. हा बावकीच्यावर बावकी साधायला लागली तू.
तू डोकं खोलू नको बरं, मी तुला आता सांगायले.
नाही काय करशील?
काय करते तुला माहिती चांगलं काय करीत असते.
हा काय करशील?
तुझा बरं इथून डोकं खाऊ नको.
नाही जाणार.
उद्यापासून इथं बसायचं नाही तू.
आता दर दिवस इथं बसणार,
कस काय?
दर दिवस बसणार.
त्या बापाची जागा आहे काय?
माझ्याच बापाची जागा आहे.
हो त्या बापाची काय?
आणि तो तुझ्या बापाची काय?
नाही तुझ्या बापाची काय?
हा तो तुझ्या बापाची दाखवेन तुझ्या बापाची कुठे जागा.
तुझ्या बापाची दाखवून कुठे मग?
ही कोण इथं बसलोय?
चल निघ, चल निघ इथून, उठ.
नाही निघणार, नाही निघणार. अरे म्हणलं इथं कस काय एवढं पाऊस येत नाही, वारा येत नाही.
दुसऱ्यांच्या बायकोकडे बरं तुला लक्ष रे. चल निघ इथून, तुला सांगितलंय निघ, उठ इथून.
तूच हानती लाईन हानती माझ्यावर, म्हणती दुसऱ्याच्या बायको लाईन कसं हाणतो.
तुला समजत नाही का रे? जा म्हणलं इथून.
मला नाही समजत, मी येडा आहे.
खरंच येडास रे, खरंच येडा आहे, काय माहिती.
आणि ही लई शहाणी म्हणून माझ्यावर लाईन हानती. सांगायचं ना नवऱ्याला सांग, तो बी किती शहाणा होता मला माहिती आहे. गल्लीच्या आधी सगळ्या पर गावातल्या पोरी धुंडून सोडली नाही, एक नाही सोडली.
हो का? मग तुला काय करायचं? सोडू ना, तुला काय घेणं देणं आहे? तू इथून निघ.
नवऱ्याचं भूषण दाखवतं ते म्हणून सांगितलं तुला. तो बी नवरा किती शहाणा, हिस्ट्री माहित असता ना.
हा चल निघ मग. माहिती आहे ना तुला, निघ तू तुझं काय निघ.
हो काय काय तोंडाची आणि हिच्या लाईन हाणतोय मी काय आता.
ए फेपाना तोंडाचं तो लय उजीड पडला, निघ इथून.
हा हा मग उजेड पडलाय आज इथं सगळ्या आपल्या गावाचा आपलाच उजेड आहे इथं.
नाटकं करायला काय लय? आता तोंड बघ जाय, निघ. तुला कोणी देतं का पाहिजे बघ.
तोंड मी सकाळीच आरशात बघितलं, मस्त आहे राव एखादी पटन
ए चल निघ बरं इथून. तुझ्या तोंडाकडे बघून कोण पटन रे तुला?
अशा लाईन लाईन लाईन.
हो लाईन लाईन रस्त्यावर पडलेला, निघ बरं इथून तू.
आणि बायको तर तुझ्यापेक्षा चांगलीच करणार आहे.
हो माहिती, चल निघ.
नाही जाणार. जातोय नवऱ्याला सांगायचं ना ते नवऱ्याला सांग जा.
सांगणारच आहे, बघू दे आल्यावर ना मग तुला कळन.
ठीक आहे.
चल निघ इथून.
तुला काही माहीतच नाही नवऱ्याचं, त्याच्यामुळे भूषण ना किती नवऱ्याचं.
माय माणूस बघ, तुला काय माहिती रे?
तू जा ना, कम खाते डोकं, जा मला बसायचं इथं जा.
तुला मी आता सांगेन, इथं बसलास ना माझ्या घराकडे पण लक्ष नाही द्यायचं. तू कशी तिकडे करायची?
घर लावून घे, घर लावून घे, कुलूप लावून घे, आतून आतून कुलूप लावून घे.
घर लावून घे, तू इथं बसायचं नाही. थांब तुला माझ्या नवऱ्याला फोन लावतो, तुला दाखवतेच मी.
ए लाव चल जा जा, भेट नाही.
थांब, तुला चरबी आली ना, थांब थांब, तू 2च मिनिटात उतरते.
बोले बोले, त्याला भेट नाही जा.
नाही, तुला आमदाराची नाही का तुला लागून आली, थांब.
असे साईडला ठेवतो ते सारखे मी PA म्हणून.
हो पिये, तुझ्या तोंडाकडे बघून कोण देईन तुला? थांब. हॅलो, अहो कुठे आहे तुम्ही? ते आपल्या घरा शेजारीचं नाही का? या बरं इथं तुम्ही.
अरे आलो आलो.
या या पटकन. काय कुठं पळून झाला? इकडे इकडे गेला का? उगाच चरबी आल्यासारखं करतोय. नमस्कार, तुम्हाला तर आजचा एपिसोड आवडलेलाच असेल.
नमस्कार.
आणि तुम्हाला माहितीच आहे, आपल्या चॅनलचं नाव ॲक्टर Amol Garje. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक कमेंट करा.
जास्तीत जास्त शेअर करा.
आणि हा कोपऱ्यातली बेल पण वाजवा.